नमस्कार, शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या ठळक बातम्या. राज्यात अंडी उत्पादनात कमालीची घट, भाव वधारला. पशुसंवर्धन विभाग मार्च दोन हजार बावीस ते फेब्रुवारी दोन हजार तेवीस या काळात उत्पन्न घटले. नाईक दाम्पत्याकडून तुयेत हरितक्रांती, फुलविले फळ भाजीपाल्याचे मळे. शेतीसाठी युवकांनी पुढे यावे, श्रेया रवी नाईक. राज्यात पाचशे तीस लाख क्विंटल साखर उत्पादन, आतापर्यंत दोनशे अडुसष्ट लाख मेट्रिक टन ऊसाचे गाळण, सरासरी साखर उतारा नऊ पॉईंट चौतीस टक्के. महाराष्ट्राला लुटणाऱ्या मंत्र्यांना तुरुंगात टाकणार, आदित्य ठाकरे यांची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह भाजपवर टीका. जरांगे पाटील यांचे जोरदार स्वागत, नगर जिल्ह्यात ठिकठिकाणी फुलांची उधळण, काही काळ महामार्ग बंद. टोमॅटो, काकडी आणि मटरच्या दरात वाढ. पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सुमारे शंभर ट्रक भाजीपाल्याची आवक. कापूस कोंडीत छोट्या वायद्यांची निकड. बेलसरला शेतमाल उत्पादनाच्या मध्यवर्ती केंद्रासाठी प्रयत्न सुरू. आंबेगावमध्ये जलजीवनची कामे रखडली, एकतीस मार्चपर्यंत पूर्ण होण्याबाबत शंका. उत्तर महाराष्ट्रात गारठा वाढला, किमान तापमानात चढ उतार सुरूच. प्राणप्रतिष्ठेचा क्षण आला जवळ, देशासह जगाचे अयोध्येकडे लक्ष. पाच कृषी संचालकांच्या जागा होणार रिक्त. देशातील हवामान आधारित एकशे नव्याण्णव सल्ला केंद्रे होणार बंद, I am डीच्या निधीस कात्री, महाराष्ट्रातील अकरा केंद्रांचा समावेश. कांद्याला जानेवारीतही क्विंटलमागे सहाशे रुपयांपर्यंत फटका. कुणबी प्रमाणपत्रे युद्धपातळीवर द्या, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. शासनाच्या दारात मरण आली तरी चालेल, पण आरक्षण घेणारच, जरांगे पाटील आंदोलनावर ठाम. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या काही शेतीविषयक ठळक बातम्या. आपल्या जिल्ह्याचा समावेश व्हिडिओमध्ये करायचा असेल तर आपण व्हिडिओखाली आपल्या जिल्ह्याचे नाव नक्की कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.